नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर लाईट गेलेली आहे, पण सारिका लाईफस्टाईलला हा व्हिडिओ होणं फार गरजेचं आहे, त्यामुळं मी लगेच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आले. मी तुम्हाला काल सांगितलं होतं नवीन पार्सल येत आहे, नवीन तुमच्यासाठी काही येत आहे, तर पुढच्या गोष्टीसाठी तयार राहा. तर काय घेऊन आले असेल ताई तुमच्यासाठी, काय वाटतं तुम्हाला? सारिका लाईफस्टाईलला आपण कायमच ब्युटी प्रोडक्ट्स किंवा त्या संबंधीचेच प्रोडक्ट्स आपण सेल करत असतो. तर काय आणलं असेल आज तुमच्यासाठी, त्याचं कलेक्शन माझ्याकडं खूप सारं आहे आणि कायम तुमच्या कमेंट्स असतात की ताई तू कुठून पर्स आणतेस आणि तुझ्याकडं काय काय कलेक्शन आहे ते आम्हाला दाखव. तर आज मी आणले तुमच्यासाठी विक्रीसाठी पर्स, तुमच्यासाठी पर्स. तर पर्स अगदी थोडे आणलेले आहेत, क्वालिटी एकदम छान आहे, प्राईज इथंच सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा म्हणजे प्राईज कळेल, प्राईज विचराय विचारायची गरज लागणार नाही. वरती दिलेला नंबर हा अनुश्रीचा नंबर आहे, त्याच नंबरवर पैसे विचारायचे कुठं पैसे पे करू, पे नंबर ज्यांना माहिती आहे त्यांनी पेवर पे करून टाका आणि स्क्रीनशॉटवरती दिलेल्या नंबरवर पाठवा. दोन्ही दोन्ही ह्याला म्हणजे ज्याच्यावर आपला साई क्रिस्टल रेकी चालतं त्याच्यावर पण पाठवलाय आणि ह्याच्यावर पण पाठवलाय, असं करायचं नाही तर ऑर्डर रद्द होईल. एकच नंबरवरती अनुश्रीचा आहे, त्याच्यावरच फक्त सगळ्यांनी कोणती पर्स पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट आणि पे नंबर दिलेल्या नंबरवरती पे केलेला स्क्रीनशॉट, तुमचा व्यवस्थित पत्ता, पिनकोड नंबर हे सगळं पाठवायचं आहे. तर चला बघूया आपण. आज मी तुम्हाला दाखवणार आहे, मी खूप कमी पर्स आणल्या आहेत त्यामुळे पटकन बुकिंग करा. या पर्सचं बुकिंग संपल्यावर तुम्ही जर बुकिंग केलेलं असेल, तुमचे पैसे माझ्याकडे आले तर आठ दिवस तुम्हाला परत हेच आयटम मिळण्यासाठी थांबावं लागेल, कारण स्टॉक लगेच क्लिअर होणार आहे हे मलाही माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे, त्यामुळे घाई करा. तर चला आज घेऊन आले मी तुमच्यासाठी हा पॅटर्न की तुम्ही ऑफिसलाही वापरू शकता किंवा पार्टीवेअरही वापरू शकता किंवा कुठल्याही गोष्टीला तुम्ही साडीवर पण वेअर करू शकता, तुम्ही ड्रेसवर पण ही पर्स घेऊ शकता. दोन्ही प्रकारे ही पर्स तुम्हाला आपल्याला आपण ज्याप्रमाणे अशी पर्स घेतो दिसत नाही, मग ठीक आहे चला अशी पर्स घेतो त्याप्रमाणे पण घेऊ शकता. आणि वर ह्याला आपल्याला जी आपण साईड पर्स घेतो किंवा सिंग पर्स घेतो त्याप्रमाणे बेल्ट सुद्धा त्यामध्ये आलेला आहे. पर्सला पॉकेट किती आहेत हे आता बघा, तर दोनच मोठे पॉकेट ह्याला आहेत. आतमध्ये जो आपला हिडन पॉकेट असतो तो काही ह्याला नाहीये, तर दोन पॉकेट आहेत. पर्सची क्वालिटी तुम्ही जवळनं बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल, एकदम सुंदर आणि सॉफ्ट क्वालिटी आहे. आतमध्ये दोन आहेत, आतल्या अस्तरची क्वालिटी सुद्धा बघा एकदम छान आहे, चेनची क्वालिटी सुद्धा छान आहे आणि पर्स दिसायला पण तितकीच सुंदर आहे. आणि आपल्याला न्यायला पण तेवढी सुंदर वाटणार आहे. दोन कप्पे आतमध्ये आहेत, मोबाईल, आपलं छोटं पॉकेट वगैरे सगळं व्यवस्थित यामध्ये बसणार आहे. तर आता मी तुम्हाला याची किंमत सांगते आणि ह्याच्यातले कलर दाखवते. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि लगेच वरती दिलेल्या याच्यावर पैसे पे करून बुक करून टाकायचे आहे. पैसे पे करायचा नंबर विचारा, वरती दिलेल्या नंबरवरती लगेच नंबर सांगितला जाईल आणि लगेच काम होईल. तर ह्याच्या याची किंमत आहे, ह्याच्याबरोबर हा बेल्ट येत आहे. तर या पर्सची किंमत आहे साडेचारशे रुपये, पण आपण सुरुवात करताना कधी पण ऑफर असते आपल्याकडं, त्यामुळे या पर्सची किंमत आहे फक्त आणि फक्त चारशे रुपये. तर चट फ्री बुकिंग, फ्री शिपिंग आहे तुम्हाला. शिपिंग चार्जेस कोणतेही द्यायचे नाहीत. पाचशे रुपयाच्या आतली खरेदी असली तरी पहिल्यांदा, नंतर जे करतील तेव्हा ह्याच्यावर तुम्हाला चाळीस रुपये कुरिअर चार्जेस हे द्यावेच लागतील. तर आज जे जे बुक करतायत त्यांना कुरिअर चार्जेस नाही, चारशे रुपये किंमत आहे. आणि वर तुम्हाला ह्याच्याबरोबर मिळणारे जी आपण करन्सी सध्या तयार करत आहोत राधे राधेची, ती ही एक करन्सी तुम्हाला ह्याच्याबरोबर मिळणार आहे मनी रेकी करून. त्यामुळं तुमची पर्स पैशानं कायमस्वरूपी भरल्याशिवाय किंवा तुमचा मोबाईल पैशानं भरल्याशिवाय राहणार नाही. कष्ट करत असाल त्याचं चीज तुम्हाला नक्की मिळेल. तर ही सुंदर अशी राधा राणीची करन्सी शंभरची नोट ही तुम्हाला मनी रेकी करून, ही शंभरची नोट खरी नाहीये पण याच्यावर रेकी करून तुम्हाला ही मिळणार आहे. तर ही प्रत्येक पर्स बरोबर तुम्हाला ही नोट मिळेल. त्याचबरोबर काहीतरी न्यू म्हणून जे आपण क्लच लावतो केसाला, यातला एक क्लच तुम्हाला या पर्स बरोबर फ्री मिळणार आहे. कोणती पर्स असू दे, आत्ता दाखवणाऱ्यातल्या बरेच सारे आहेत, चॉईसला तुम्हाला हे नाहीये. माझ्या हाताला जो क्लच येईल आणि करन्सी आणि क्लच ह्याच्यातला एक एक तुम्हाला फ्री मिळणार आहे. खूप सारे डिझाईन आहेत आणि खूप सारी व्हरायटी आहे. तर मी कोणताही माझ्या हाताला येईल तो तुम्हाला ह्याच्यामध्ये देऊ शकते. किंमत लक्षात आली असेल चारशे रुपये. तर वरती दिलेल्या नंबरवरती जाऊन पे नंबर विचारा. पे नंबर माहीत असेल तर पेला पे चारशे रुपये करून टाका आणि स्क्रीनशॉट वरती दिलेल्या नंबरवरती लगेच पाठवा. लगेच उद्या कुरिअर मी तुम्हाला करते, दोन दिवसात पर्स तुमच्यापाशी पोहोचेल. तर एवढा सुंदर आहे हा कलर आहे, लव्हेंडर, लाईट लव्हेंडर आहे किंवा व्हायलेट आपण ह्याला म्हणतो, हा कलर आहे. सुंदर आहे. साडीवर, ड्रेसवर, वेस्टर्नवर सगळ्यावर ही पर्स खुलून जाणार आहे, अशीच आहे. तर फक्त आणि फक्त चारशे रुपये किमतीमध्ये तुम्हाला मिळत आहे राधा राणीची करन्सी पण आणि क्लच पण. तर चला ह्याच्यातले कलर बघा आणि आपापल्या पर्स चटचट बुक बुक करा. मी आता फक्त कलर तुम्हाला दाखवते.
हा कलर येतोय ना ग्रे आहे ना काही आहे, अशामध्ये आहे. जवळनं बघा म्हणजे कलर तुमच्या लक्षात येईल. सेम पॅटर्न आहे. याचा पण आतमध्ये दोन पॉकेट आहेत, एक छोटं पॉकेट बाहेर आहे आणि स्लिंग पण आहे बेल्ट याला आणि हा पण बेल्ट आहे. ही सुद्धा कलर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. ताई हा कलर पाहिजे, चारशेच रुपये किंमत आहे. करन्सी फ्री मिळेल तुम्हाला, वर तुम्हाला क्लच फ्री मिळेल ह्याच्यावर, क्लचर फ्री मिळेल ह्याच्यावर. तर बघा हा एक कलर आहे, पहिला एक कलर दाखवला तुम्हाला, दोन कलर दाखवले. चट्ट दिवशी स्क्रीनशॉट काढायचा, कारण खूप कमी पर्स, मी पहिल्यांदा तुम्हाला माहिती आहे मटेरियल खूप कमी असतं माझ्याकडे आणि आपण नंतर वाढवत जातो. तर बघा जे हवा असेल चटकन हा कलर हवा असेल जवळनं बघा तर हा बुक करू शकता तुम्ही. त्या आणि या कलरमध्ये फरक आहे, मगाच्या आणि या कलरमध्ये सुद्धा फरक आहे. व्यवस्थित बघा, किंमत तीच राहील, स्टाईल तीच राहील, दोन्ही ह्यानं वेअर करू शकता तुम्ही. लाईट आली तर बघा आता कलर व्यवस्थित बघू, मगाचा पण तो कलर बघा, किंचित किंचित दोन्ही कलरमध्ये या फरक आहे, लक्षात येईल तुमच्या. जी पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि चटदेशी पैसे पे करा. चारशे रुपये फक्त आणि फक्त किंमत आहे. क्वालिटी खूप छान आहे, लाईट आली आहे, तुम्ही जवळनं कॅमेऱ्याच्या बघू शकता की क्वालिटी किती सुंदर आहे. अस्तरची क्वालिटी सुद्धा तेवढीच छान आहे. हे झाले तीन कलर, हा आहे चौथा कलर, सगळ्यांच्या आवडीचा कलर पिंक कलर. तर एकच आहे त्यामुळे कोण पहिलं करेल त्यालाही मिळेल, नंतर कळेल त्याला आठ दिवसानं नक्की मिळेल. तर बघा त्याच स्टाईलमध्ये ही पण पर्स आहे. स्क्रीनशॉट घ्या वरती दिलेल्या नंबरवरती, चटकन स्क्रीनशॉट पाठवा, पे नंबर विचारा, पे नंबरवर पे करा आणि वरत्या दिलेल्या स्क्रीनशॉट. तुम्हाला जर लवकर कुरिअर हवं असेल तर फक्त आणि फक्त याच नंबरवर तुमची माहिती संपूर्ण पाठवा. आपल्या साई क्रिस्टलच्या मोबाईलवर येऊ नका, नाहीतर हाय करून नंबरवर घ्यावा लागतो माहिती आहे तुम्हाला, आणि मग खूप सारा गोंधळ उडेल. काल ज्यांनी ज्यांनी मंगळसूत्र हे ते बुक केली त्यांच्या सगळ्यांची आज रेकी होईल आणि आज पार्सल तुमच्या इथनं निघेल, तुमच्यापर्यंत दोन दिवसात पोहोचतंय. तर हा आहे पिंक कलर, स्क्रीनशॉट काढून झाला असला चट दिवशी पैसे पे करून आपला आपला नंबर बुक करा. हा आहे दुसरा चिकू कलर आहे हा, तर हा सुद्धा तसाच आहे. ह्याच्याबरोबर सुद्धा तुम्हाला मोठी स्लिंग करायला सुद्धा बेल्ट येणार आहे आणि हा सुद्धा बेल्ट राहणार आहे. ही सुद्धा ड्रेसवरही छान दिसणार आहे, साडीवर तर बोलूच नका. आणि वर तुम्ही काही वेस्टर्न मिडी फ्रॉक काही जरी केलं तरी सुद्धा तुम्हाला ही व्यवस्थित दिसणार आहे. मोबाईलमध्ये दिसत आहे का नाही मला माहित नाही, बघा हे बघा साडीवर सुद्धा ही दिसणार आहे चांगली. तुम्ही या प्रकारे सुद्धा घेऊ शकता हिला. आणि तुम्हाला वर ह्याच्यावर मोठा बेल्ट पण आहे की जो आपण साईड किंवा कडेला वगैरे मोठा घेऊ शकतो. अशा सगळ्या प्रकारे आहे. या कलरचा स्क्रीनशॉट काढला का मोठा बेल्ट ह्याच्याबरोबरच येईल, लावून घ्या. मस्तपैकी त्याचं मटेरियल आहे, क्वालिटी खूप छान आहे. तुम्हाला लेदरचं फील होईल अशी क्वालिटी आहे, पण हे लेदर नाही आहे. तर घ्या याचा पण स्क्रीनशॉट आणि कलर कोणता पाहिजे तर दोन मिनिटाच्या चटकन बुकिंग करा, कारण पर्स आहेत या स्टाईलच्या फक्त आणि फक्त सहा. ब्लॅक ब्लॅक पर्स वापरू नाही असं म्हणतात, पण माझ्या तर सगळ्या पर्स ब्लॅक असतात, तुम्हाला माहिती आहे. तर जे ब्लॅकचे शौकीन आहेत त्यांनी आतलं वॉलेट जे आपण वापरतो ते आपण आपल्याला जे कलर मी तुम्हाला पर्सचे सांगते त्याचं वापरायचं आणि बाहेर आपण आपल्याला हवा तो कलर वापरू शकतो. तर ही पण आहे, इतकी सुंदर आहे की ही मलाच ठेवावी वाटत आहे, पण माझं पोतं भरून पर्स माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे चला हा पण जर तुम्हाला आवडला असेल तर चटकन बुक करा. प्रत्येक दाखवली आहे, प्रत्येकाचे स्क्रीनशॉट घ्या आणि चारशे रुपये किंमत आहे. परत एकदा सांगते, प्रत्येकी बरोबर मणिरेकी करून ही राधाराणीची करन्सी तुम्हाला मिळणार आहे आणि असे एक एक क्लचर तुम्हाला त्याच्याबरोबर मी देणार आहे. हे नवीन आहे आणि असं नाही आहे की क्लचर तुम्हाला साधे रोडवरचे वगैरे आहेत. क्लचर एकदम ब्रँडेड आहे, खूप छान आहे, क्वालिटी छान आहे. एकच क्लचर असला तरी ताईचा त्याच्या मागं आशीर्वाद आहे तुम्हाला. हे हे करा, कारण मला माहीत आहे आपल्याला सगळ्यात जास्त महत्त्व असतं फ्री काय मिळतं ह्याच्याकडं, त्यामुळं मी माझ्याकडनं तुम्हाला छोटूसं काही ना काही देऊ शकते. तर क्लचची पण क्वालिटी तुम्ही बघू शकता, शाईन बघू शकता, टाईटनेस बघू शकता. तर एकदम सुंदर सगळे आहे, फक्त खूप सारे आहेत. माझ्या हाताला जसे येतील तसा मी एक एक क्लच तुमच्या पर्समध्ये आणि एक एक करन्सी तुमच्या पर्समध्ये गिफ्ट देणार आहे. गिफ्ट एखाद्या वेळेस फक्त आजच्या दिवसच असू शकतं, उद्याच्या बुकिंगला हे नाही मिळू शकत. तर त्यामुळं आजच्या आज सगळ्यांनी या ज्या मी तुम्हाला दाखवल्या ह्याच्यावर त्याच प्रकारे या प्रकारचे छोटे सुद्धा आपण आणलेले आहेत की ज्यांना कुठेही जाताना एवढंसंच आपण गाडीच्या डिक्कीत सुद्धा ठेवू शकतो, हातात सुद्धा वेअर करू शकतो. आपला मोबाईल यामध्ये मस्तपैकी मावतो आणि वरतून ह्याला एवढे सारे कप्पे आहेत, म्हणजे आपण इकडं कार्ड ठेवू शकतो आपले, या बाजूला सुद्धा आहे की आधार कार्ड, पॅन कार्ड काय जे असेल ते ठेवू शकतो. मध्ये एक आहे त्याला आहे चेन, परत इकडे इकडे नोटा ठेवू शकतो. या प्रकारे जसं मी तुम्हाला सांगते कायम की नोटा व्यवस्थित राहिल्या पाहिजेत आपल्या, तर या प्रकारचे सुद्धा बरेच सारे आहेत. याचे कलर तुम्हाला उद्या बघायला मिळतील, आजच्या व्हिडिओमध्ये नाही. तर या प्रकारे आपण सरळ ह्याच्यामध्ये असे पैसे मस्तपैकी ठेवू शकतो. याला सुद्धा नाहीये, हा स्लिंग नाहीये आपल्याला, आपल्या आपण जसा मनगटात घालतो ही पर्स अशी ठेवतो आपण कायम, त्या प्रकारचा हा बेल्ट आहे छोटा ह्याला. पण क्वालिटी बघा तुम्ही, मागं पण एक पॉकेट आहे ह्याला, आपण चिल्लर वगैरे ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. छोटंसंच पॉकेट आहे. पर्सची क्वालिटी खूप सुंदर आहे आणि व्यवस्थित राहण्यासाठी करन्सी, आपले पैसे, आपले कार्ड यासाठी अतिशय सुंदर आहे. यात सुद्धा खूप सारे व्हरायटी आहे, पण आपण हे उद्या कव्हर करणार आहोत. याची किंमत राहणार आहे किती ते फक्त उद्याचा काय असेल तुम्हाला हे सांगून ठेवते मी. तर याची किंमत सुद्धा क्वालिटी खूप छान आहे. याची किंमत सुद्धा चारशे रुपये राहणार आहे आणि याच्यात कमी कमीमध्ये सुद्धा येणार आहेत, पण त्या पुढं पुढं बघूया आपण. पण मला नाही आवडत की जी जी क्वालिटी एकदम आपण ती सहा महिने पण नाही वापरू शकणार अशी पर्स नसावी, तर एकदा घेतली तर ती वर्षभर तरी वापरता यावी अशी पर्स असावी. त्यामुळं क्वालिटी याची एकदम उत्तम आहे, एकदम सॉफ्ट आहे. त्यामुळं तुम्ही अगदी बिनधास्त ह्याला वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष काय पाच वर्ष सुद्धा वापरू शकता. चेनचं पण तसंच आहे, चांगल्यातल्या चेन आहे. तर याची पण किंमत चारशे रुपये आहे. यातले वेगळे सारे प्रकार हे उद्या दिसणार आहेत तुम्हाला, फक्त सांगून ठेवलेलं आहे. आज मात्र सेल फक्त आणि फक्त त्याचाच होणार आहे. तर चला, कशा वाटल्या तुम्हाला या सगळ्या पर्स आणि कुणी कुणी बुकिंग केलं, कोण कोण राहिलंय तर लवकर करा. या सहा पर्स संपल्यावर जेवढे बुकिंग असतील त्यांना आठ दिवस थांबावं लागेल. तुम्ही स्क्रीनशॉट काढून मला कलर सांगू शकता. आणि प्लीज आणि प्लीज वरती दिलेल्या नंबरवरतीच बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला आजच्या आज कुरिअर मी इथनं काढू शकते. जर तुम्ही साई क्रिस्टलवर आपल्या छोटीशी आशाच्या ह्याच्या नंबरवर गेलात तर तुम्हाला माहिती आहे की तिथे दीड महिना सुद्धा नंबर लागणार नाही. तर फक्त तिकडं जायचं नाही, पर्सचं बुकिंग फक्त आणि फक्त वरती दिलेल्या नंबरवरच होईल. पैसे पे करा, नंबर माहीत नसेल तर पे नंबर विचारा आणि आपला पत्ता, आपला पिनकोड नंबर सर्व काही व्यवस्थित द्या, म्हणजे आजच्या आज कुरिअर तुम्हाला मी इथनं करेल. उद्या किंवा परवा दिवशी पर्स तुमच्या हातामध्ये असेल. शुक्रवारपर्यंत पर्स तुम्हाला जर हवी असेल तर बुकिंग झटपट झालंच पाहिजे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन कशाबरोबर तरी नवीन पर्स बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.